नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. जिल्हा परिषद शाळेतील विनापरवानगीने तोडली सागवनाची झाडे, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांचा प्रताप, वन विभागाची कारवाई, मुद्देमाल जप्त. लाखांदूर तालुक्यातील तिरखुरी वन बीट अंतर्गत येणाऱ्या ढोलसर येथील भूमापन सर्वेनुसार गट क्रमांक तीनशे छेचाळीस यावर असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इमारत व परिसरातील सागवनाची आठ ते दहा झाडे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भोजराज रामकृष्ण हेमने यांनी कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायत तथा वन विभागाची परवानगी न घेता स्वमर्जीने आठ डिसेंबर रोजी तोडली. येथील उपसरपंच कुंजीलाल राखडे यांच्या तक्रारीवरून वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला आणि तोडलेला मुद्देमाल जप्त केला आहे. लाखांदूर तालुक्यातील तिरखुरी वन बीट अंतर्गत येणाऱ्या ढोलसर येथील भूमापन सर्वेनुसार गट क्रमांक तीनशे छेचाळीस यावर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची इमारत आहे. या परिसरात अंदाजे वीस ते पंचवीस वर्षापूर्वी सागवन, संकरित चिचवा, लिंब, अशोका यासह अन्य जातीच्या झाडांची लागवड करण्यात आली होती. ही झाडे आता मोठी झाली असून यात आठ ते दहा झाडे सागवनाची आहेत. मात्र अचानक आठ डिसेंबर रोजी शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भोजराज हेमने यांनी ग्रामपंचायत तथा वन विभागाची कसलीही परवानगी न घेता यातील सागवनासह काही झाडे स्वमर्जीने तोडली. त्यामुळे या विना परवानगीने झाडे तोडण्यात येत असल्याच्या बाबतीत ग्रामपंचायतचे उपसरपंच कुंजीलाल राखडे यांनी लाखांदूर वन विभागाला माहिती दिली. या माहितीवरून लाखांदूर वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी चन्ने यांच्या मार्गदर्शनात तिरखुरी वन बीटचे बीट अधिकारी एम एस मांजलवार व सहकारी खरकाटे यांनी तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी करण्याहेतू घटनास्थळी भेट दिली. दरम्यान येथील जिल्हा परिषद शाळेत सागवनाची तीन झाडे तोडलेली मिळाली. त्यावरून त्या तोडलेल्या उपजाऊ व जलाऊ लाकडाची नोंद घेत त्यांनी अंदाजे दहा ते बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून स्थानिक ढोलसरचे पोलीस पाटील मनोज बेदरे व ग्राम प्रशासनाचे अधीनस्थ ठेवला आहे. या कारवाई दरम्यान ढोलसरचे उपसरपंच कुंजीलाल राकडे, ग्रामपंचायत सदस्य नितीन बुर्ले, आपदा मित्र जोसेस वाडे, पोलीस पाटील मनोज बेदरे, मच्छिंद्र मावळे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भोजराज हेमने उपस्थित होते. या घटनेचा पुढील तपास व कारवाई लाखांदूर वन विभागाचे मुख्य अधिकारी चन्ने यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. सदर वृक्षतोड करणाऱ्यावर कोणती कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान या संदर्भात शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांना विचारणा केली असता सदर झाडांची विक्री करून त्यापासून आलेल्या रक्कम शाळा विकास कामासाठी खर्च केला जाईल असे मासिक सभेच्या दिवशी समितीच्या सदस्यांमध्ये शाब्दिक बोलणी झाली असल्यामुळे ही झाडे तोडली गेली. यात माझा वैयक्तिक कुठलाही स्वार्थ नसल्याचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भोजराज हेमने यांनी सांगितले. तर लाखांदूर वन परिक्षेत्राधिकाऱ्यांना याबाबत विचारणा केली असता ढोलसर जिल्हा परिषद शाळेतील झाडे तोडली जात असल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्यावरून मी कार्यालयात विचारणा केली असता आमच्याकडे वृक्षतोडीची परवानगीबाबत अर्ज मिळाले नाही, या वृक्ष तोडायला आमची परवानगी नाही, या प्रकरणी चौकशी सुरू असल्याची माहिती लाखांदूर वन विभागाचे वनपरिक्षेत्राधिकारी प्रदीप चन्ने यांनी दिली.